हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Spectrum. Spectrumचा मराठीत अर्थ काचेच्या लोलकातून प्रकाश किरण जाताना त्याचे पृथक्करण होताना दिसणारा वर्णपट, इंद्रधनुष्यासारखा रंगपट, वर्णलेख, विच्छिन्न किरण किंवा एखाद्या गोष्टीतील सर्व शक्य असणारी वैविध्य होत आहे. Spectrumला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A spectrum is formed by a ray of light passing through a prism. दुसरा वाक्य आहे दुसरा वाक्य आहे He has support from across the whole political spectrum. तिसरा वाक्य आहे, The newspaper covers a broad spectrum of opinion. चौथा वाक्य आहे, This is a kind of atomic spectrum.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.